अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी दिवटे तिष्ठती हो. तेहतीस कोटी देवाच्या मुंडा उधो उधो मानती हो.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि आता आपण संध्याकाळी जाणार आपल्या मंदिरात. सकाळी होता शनिवार देव आणि आता आपण संध्याकाळी जाणार आहोत मंदिरात जागरणाला, आरतीला. आणि चला निघूया आता आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस. चला निघूया आता. आता वाजले आहेत पावणे दहा वाजले जवळजवळ. तर चला निघूया आपण आणि तिथे गेलो तुम्हाला दाखवेन आजच्या सेवेकरींचा नाव दाखवेन. आणि चला तर चला मंडळी, आपण आता मंदिरात पोहोचले आहो बघा.
अडीच लिटर बाहेर घेतले ना सगळा भात
आमचे वर्षी आमचे आहे बरं
हा हा
आमचे तैसा नाही जेवण उपास सोडतो तुझा.
कपडा कपडा आयल्या.
मस्त घेतले.
बघा.
लाल साऱ्यांवर निंगूत मिनी पहिले
हम्म हे बघा, आजचा दिवस आहे सहावा आणि इथे सर्व आलेले आहेत आणि सेवेकरी पण बसलेले आहेत तिथे. अजून ये- येणार आहेत दुसरी ना. चला हा, तर चला मंडळी, वेटा कुटुंबीय नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, आता पाचवा, सहावा दिवस आहे आजचा. बघा, सहावा दिवस शनिवार, शिवचांगा वेटा आणि परिवार. चला
हॉटेलमध्ये पण तसंच, तुला जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल ना, हा बारा वाजे नऊ आहे. किती नाही समजा हॉटेलमध्ये होते पहिला
हा फ्राय करून ठेवतात.
तुम्हाला लगेच गरम तिथे होते.
तर आता इथं भजी बनवतात रात्रीच्या नाश्त्याला, मिक्स भजी आहे, भजी पाव भाऊ. चला मंडळी, आता इथं नाश्ता चालू आहे आणि अजून महिला येणार आहेत. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा नंतरला. चला.
आनंदे नाचती हो. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी.
दिवटे तिष्ठती हो. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी दिवटे तिष्ठती हो. तेहतीस कोटी देव चामुंडा उदो उदो मानती हो. आ उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णा, उदो बोला, उदो बोला, उदो बोला. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची जाती हो. अरे आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची जाती हो. कुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो. कुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो. एका जनार्दनी अंबा उभी करते गोनी कटी हो. आ एका जनार्दनी अंबा उभी करते गोनी कटी हो. आ उदो बोला, उदो बोला, रांजण देवीचा उदो उदो बोला, गाव देवीचा उदो उदो बोला, येशी देवीचा उदो उदो बोला, रणा मातेचा उदो उदो बोला, करण देवीचा उदो उदो बोला, अंबाबाईचा उदो उदो बोला, भवानी मातेचा उदो उदो बोला, रेणुका मातेचा उदो उदो बोला, वनी मातेचा उदो उदो बोला, उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णा बाई माऊलीचा उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णा बाई माऊलीचा बोला.
देवाचा.
गणपती बाप्पाचा प्रसाद.
पिशव्या
आ देऊळ चरणी वाजवितो वेणू, देऊळ चरणी वाजवितो वेणू. गोपिका रमण स्वामी माझा, गोपिका रमण स्वामी आ गोपिका रमण स्वामी माझा, गोपिका रमण स्वामी माझा. बोला. आ एक लागे माय यमुनेच्या तीरी, एक लागे माय यमुनेच्या तीरी, एक लागे माय यमुनेच्या तीरी, एक लागे माय यमुनेच्या तीरी. बोला. हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या. आ एक लागे माय यमुनेच्या तीरी, एक लागे माय यमुनेच्या तीरी. बोला. आ डोक्यावर डोळे माता बाबर जोशी, डोक्यावर डोळे माता बाबर जोशी.
भवानी माते की येलकट येलकट. चला मंडळी, आजचे सेवेकरी आहेत ते बघा. चला मंडळी, नाश्ता करायला बघा, भजीपाव, मिरची. तर चला मंडळी, आता रात्रीचे बाराची आरती. चला ब्लॉग आता कंटिन्यू आरतीचा.
मोरया. जय मल्हार. चला मंडळी, आरती झालेली आहे, आता प्रसाद खाऊया आपण. चला चला भाऊ, आता प्रसाद वाढते. प्रसाद पडला पाहिजे. आता देवाला प्रसाद काढलेले, ऍपल आणि गाजरचा हलवा, सफरचंद प्रसाद इथे आहे, गाजरचा हलवा प्रसाद. चला मंडळी, प्रसाद खायला या. ऍपल आरती झालेली आहे, ऍपल खायला या. आता सत्कार होईल, तुम्हाला मी दाखवेन. चला चला या थंडा प्यायला. एक त्याला पा कुंजला घ्या, कुंजला. हे बघा, आता मी ऍपल खाला, आता फ्रुटी. हलवा आलेला आहे. हे बघा, हलवा खातात, या खायला. चला मंडळी, हलवा खायला या, गाजरचा या खावाला.
काराम. जय जय.
बघा स्माईल.